आई वडिलांसारखी माया नसते कुणाला, आई वडिलांसारखी माया नसते कुणाला, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. नाकातल्या नथीला सोन्याचा साज, नाकातल्या नथीला सोन्याचा साज, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. तिळाचे लाडू चांदीच्या वाटीत, तिळाचे लाडू चांदीच्या वाटीत, टिंबटिंबरावांचे प्रेम हेच माझ्या सुखाचे गुपित. पैशांच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, टिंबटिंबरावांचे नाव घेते आज आहे संक्रांत. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन संक्रांतीचे देते वाण. सायंकाळीच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, सायंकाळीच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, टिंबटिंबरावांचे नाव घेते आनंद होतो मनाला. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीला खास.